अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहिती आहे का, 2026 हे वर्ष 12 महिन्यांचं नाही तर 13 महिन्यांचं आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं, कारण 2026 मध्ये आलेला आहे अधिकचा महिना, अर्थात धोंड्याचा महिना, ज्याला पुरुषोत्तम मास, मलमास अशी अनेक नावं आहेत. दर 4 वर्षानंतर हा एक एक्स्ट्राचा महिना येत असतो. हा महिना काय येतो आणि याचा अधिक मासाचं काय महत्त्व आहे, या अधिक मासामध्ये काय करावं, खास करून जावई लोकांची या अधिक मासामध्ये मज्जा असते, कारण जावयांना आवर्जून बोलवलं जातं, जावयांना भेटवस्तू दिल्या जातात, लेकीचं कोड कौतुक केलं जातं. या सगळ्यामागे नक्की काय कारण आहे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि यंदा नक्की कधीपासून कधीपर्यंत हा अधिक महिना आलेला आहे ते सुद्धा आपण बघणार आहोतच. पंचांगानुसार 2026 मध्ये जो अधिक महिना येतो तो असणार आहे 17 मे पासून 15 जून पर्यंत, म्हणजे 17 मे 2026 पासून 15 जून 2026 पर्यंत हा अधिकचा महिना असणार आहे. अधिकचा महिना जो आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो. या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. अधिकाच्या महिन्यामध्ये शुभ कार्य केली जात नाहीत. शुभ कार्य केली जात नाहीत म्हणजे लग्न, मुंज, वास्तुशांती ही जी काही शुभ कार्य आहेत ती अधिक महिन्यामध्ये करत नाहीत. त्याचं कारण म्हणजे अधिक महिना हा साधनेसाठी आहे. अधिक मासामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करणं, दानधर्म करणं, पूजा करणं, जप करणं या सगळ्या गोष्टी करणं पुण्याचं मानलं जातं. मंडळी, प्रत्येक महिन्यामध्ये सूर्य एकेका राशीमध्ये संक्रमण करत असतो, म्हणजे या राशीतून त्या राशीमध्ये जात असतो. परंतु या अधिक महिन्यामध्ये सूर्य कोणत्याही राशीमध्ये संक्रमण करत नाही, म्हणजेच अधिक मासामध्ये सूर्य सक्रिय नसतो. त्यामुळे चंद्र आणि सूर्याच्या गतीमध्ये फरक पडतो आणि वातावरणात देखील ग्रहण कालाप्रमाणे पालट होत असतं. या पलटत्या अनिष्ट वातावरणाचा आपल्या प्रकृतीवर परिणाम होऊ नये म्हणून या महिन्यामध्ये व्रत आणि पुण्यकारक कृत्यही केली जातात असं शास्त्रकारांचं म्हणणं आहे. पण लक्षात हे घ्यायचं आहे की ज्यांचं ज्यांचं आता लग्न ठरलं आहे, जे 2026 मध्ये लग्नासाठीचा मुहूर्त बघत आहेत, त्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे. 17 मे ते 15 जून हा काळ टाळायचा आहे, कारण की अधिक मासामध्ये वास्तुशांती, संन्यास ग्रहण, नूतन व्रत, ग्रहण दीक्षा किंवा विवाह, उपनयन असे कुठलेही मंगल कार्य केले जात नाही. देवप्रतिष्ठा हे सुद्धा कार्य केलं जात नाही. पण महत्त्वाचा प्रश्न हा की अधिक महिना का असतो? तर चंद्र आणि सूर्य काळानुसार गणना संतुलित ठेवण्यासाठी हा अतिरिक्त महिना येत असतो. बरं, पण या अधिकाच्या महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम केलं जातं, ते म्हणजे लेक जावयाला आमंत्रण केलं जातं. त्यांच्यासाठी सुग्रास भोजन बनवलं जातं, त्यांना कपडे दिले जातात, भेटवस्तू दिल्या जातात, लेक जावयाची पूजा केली जाते असं म्हणायला हरकतच नाही. पण यामागे नक्की कारण काय? लेक जावयाला लक्ष्मीनारायण मानून त्यांची पूजा केली जाते. अधिक महिन्यामध्ये लक्ष्मीनारायणाची पूजा करण्याचं पुण्य आहे. लक्ष्मीनारायणाची उपासना केली जाते आणि म्हणूनच लेक जावयाला आपल्या संस्कृतीमध्ये लक्ष्मीनारायण म्हटलं जातं आणि म्हणून त्यांना घरी बोलवून त्यांना भेटवस्तू देऊन त्यांची पूजा देखील केली जाते, सुग्रास भोजन दिलं जातं. यामागे धार्मिक भावना आहे. पण म्हणून जावई लोकांनी अडून बसू नये की धोंड्याचा महिना आला आहे, आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, हे करणं चुकीचं आहे. ज्याप्रमाणे मुलीच्या आईवडिलांची ऐपत असेल, इच्छा असेल, त्याप्रमाणे मुलीचे आईवडील मुलीला करत असतात, मुलीला देत असतात. ते प्रेमाने स्वीकारणं हे जावई लोकांचं काम असतं. त्यामुळे धोंड्याच्या महिन्यात अर्थात अधिकाच्या महिन्याचा धार्मिक अर्थ समजून घ्यावा. उगाचच सासरच्यांना वेठीला धरू नये. आणि हो, मुलींनी सुद्धा एकमेकींबरोबर तुलना करू नये. माझ्या माहेरच्यांनी काय दिलं, तुझ्या माहेरच्यांनी काय दिलं, या पद्धतीची तुलना सुद्धा करू नये. खूप धार्मिक अर्थ यामागे आहे, तो समजून घ्यावा. प्रेमाने जी भेटवस्तू मिळत असेल ती घ्यावी, त्यांना देखील सदिच्छा द्याव्यात. आणि हा जो महिना आहे तो आपलं पुण्य वाढवण्यासाठी वापरावा, आपला अहंकार वाढवण्यासाठी नाही. मुलीने सुद्धा आईची ओटी भरावी, आईला नमस्कार करावा. देवाच्या भक्तीसाठी हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये अनेक जण अनेक प्रकारचे व्रत करतात. म्हणजेच संपूर्ण महिना एकदा जेवण्याचा किंवा उपवास करण्याचा असे वेगवेगळे नियम प्रत्येक जण करत असतं. हे करत असताना आपल्या प्रकृतीची काळजी नक्कीच घ्यावी. जप तर तुम्ही हवा तेवढा करू शकता, त्याचबरोबर स्तोत्र मंत्रांचे पठण करू शकता. अधिक महिन्यामध्ये विष्णू सहस्रनाम म्हणायला शिकावं आणि विष्णू सहस्रनामाचे पठण करावं, ते अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. तेव्हा मित्रांनो, 2026 हा एक महिना जास्तीचा घेऊन येतोय आणि तो महिना जास्तीचा येतोय तो आपल्या पुण्यात वाढ व्हावी यासाठी येत आहे, हे लक्षात ठेवावं. याचबरोबर तुमच्या राशीनुसार, तुमच्या जन्मतारखेनुसार 2026 येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं ठरणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट नक्की करा. मी त्याबद्दल सुद्धा व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुमच्यासाठी 2026 कसा असणार आहे याचा अंदाज घ्यायचा असेल तर मला कमेंट नक्की करा. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.